कुठलीही भूमिका रंगवता यायला हवी. भूमिका रंगवणं, ती भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे त्या कलाकाराला मिळालेली, लोकांकडून मिळालेली त्याच्या कलेची, त्याच्या सादरीकरणासाठीची एक पोचपावती. आणि तशीच काहीशी गोष्ट ती म्हणजे Chhaava या चित्रपटामध्ये Ganoji Shirke याची भूमिका साकारलेला जो Bhadipaचा संस्थापक आहे तो म्हणजे सारंग साठे याला लोकांकडनं ज्या प्रतिक्रिया येत आहेत ते म्हणजे त्याच्या कलेचं, त्यांनी त्याच्या कलेचं, त्यानं त्याच्या अभिनयाचं केलेलं उत्तम सादरीकरण. म्हणजे एका न्यूज वाहिनीशी बोलताना सारंग साठे यांना सांगितलं की लोकांकडनं त्याला थ्रेट्स येतात, लोकांकडनं त्याला धमक्या येत आहेत ते त्यानं साकारलेल्या Ganoji Shirke या पात्राबद्दल. Ganoji Shirke यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी कसा दगाफटका केला हे सगळं तुम्हाला आम्हाला माहित आहे, हे आपण इतिहासामध्ये देखील वाचलंय. आणि लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित Chhaava या चित्रपटामध्ये विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची केलेली भूमिका आणि त्या छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यासाठी Ganoji Shirke यांनी औरंगजेबाला जाऊन ते कसे मिळाले किंवा Ganoji Shirke यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या संगमेश्वर येथे पार पडणाऱ्या जी एक सभा होती, जी एक गुप्त बैठक होती, त्याची माहिती कशी औरंगजेबापर्यंत पोहोचवली आणि औरंगजेबाचे जे सरदार आहेत ते छत्रपती संभाजी महाराज यांना त्यांनी कसं पकडलं याचा इतिहास तुम्ही Chhaava चित्रपटाच्या माध्यमातून बघितला. पण Ganoji Shirke यांच्याबद्दल द्वेष लोकांमध्ये तयार झाला तो म्हणजे सारंग साठे यांनी साकारलेल्या त्यांच्या Ganoji Shirke याच्या भूमिकेत. बट सारंग साठे याच्यासाठी ती महत्वाची गोष्ट यासाठी की लोक जरी त्याचा द्वेष करत असले, लोक जरी त्याला धमक्या देत असले तरी त्याच्यासाठी ती पोच पावते म्हणजे त्यानं साकारलेल्या उत्तम अभिनयाची. Ganoji Shirke याचं पात्र कुणी ना कुणी साकारणार होतं. ते पात्र साकारलंय एका Marathi माणसानं आणि तो Marathi माणूस म्हणजे तुम्ही आम्ही ज्यांना Bhadipaच्या माध्यमातून बघतो, ओळखतो आणि ज्याच्या Bhadipaमध्ये जो काम करतो त्याचं डिरेक्शन असो किंवा त्याचं ओव्हरऑलच त्याचं जे संघटन आहे या सगळ्याचा आस्वाद आपण त्याच्या Bhadipa या त्याच्या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. वेगवेगळ्या नवीन कलाकृती तो तुमच्या आमच्या समोर घेऊन येत असतो. आणि तसाच काहीशी गोष्ट त्याच्यामध्ये दडून असलेला कलाकार त्यानं Chhaava या चित्रपटाच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं जी भूमिका साकारली ती म्हणजे Ganoji Shirke आणि ती लोकांच्या मनात द्वेष निर्माण करणारी ठरली. लोकांना त्या भूमिकेचा, त्या भूमिका साकार केलेल्या त्या कलाकाराचा लोकांना राग वाटायला लागला. तीच खरी तर पोचपावती आहे ती म्हणजे Ganoji Shirke याच्या रोल साकार केलेल्या सारंग साठेवर. धन्यवाद.